दमलास दमलास तू? अरे
बाबा कुठे आहे? अरे परसू कुठे? परसू कुठे आहे? का, काका कुठे? काका
काल्या, आई कुठे आहे तुझी? शाळेत गेली. तुझी आई शाळेत पण जाते?
खोकला झालाय काल्याला. काळ्या खाऊ खातो का? खाऊ हो देऊ, खाऊ देऊ तुला? काय देऊ? बिस्किट देऊ? बिस्किट देऊ? देऊ? आणू का? पाहिजे का तुला? काय नको?
खायला पाहिजे का तुला? नको बोल ना.
पाहिजे का रे? थोडं खाना.
काय आठ?
थोडं खाना, थोडं थोडं.
काका आलेत का?
घे घे घे.
काका
लाडू खातो का? काय रे, थोडासा.
एवढंच येतंय का?
दुसरं काय बोलतो का नाही तू?
काय नाव काय तुझं? नाव काय?
हाट हाट करून वाट लावते.
नाही करणार.
<laughs>
काका कुठे आहेत काका? काका.
काल I P L कोण जिंकेल? मुंबई इंडियन्स जिंकेल का? हो का?
हो.
नक्की ऐक पहिला काय सांगते, मुंबई इंडियन्स जिंकेल का I P L?
हो.
नक्की?
काल्या सगळा होच बोलतो रे.
पैसा लावू का नको बोल नक्की. लावू ना मुंबई इंडियन्स नक्की.
बाजूला आहे, बाजूला आहे.